Hello, good evening. मागच्या आठवड्यात जर एक तारीखला आपण बघितलं तर एक तारीखला आपण लेवल दिली होती की निफ्टीला चोवीस हजार पन्नासचा एक महत्त्वाचा सपोर्ट आहे आणि त्यानंतर निफ्टीला तेवीस नऊशेचा सपोर्ट आहे. पण जर बघितलं तर निफ्टीने तेवीस आठशेचा सपोर्ट घेतलेला आहे, चोवीस हजार पन्नासचा सपोर्ट घेतलेला आहे दोन तारखेला. आणि त्यानंतर तिथून मार्केट जर बघितलं तर आपण जो टार्गेट दिलेला होता चोवीस हजार तीनशे दहा, तर तो टार्गेट आज निफ्टीने कंप्लीट केलेला आहे, टार्गेट अचीव्ह केलेला आहे. इथे बघितलं तर आपण हा सपोर्ट दिलेला आणि चोवीस हजारचा एक महत्त्वाचा आणि स्ट्रॉंग सपोर्ट होता. तर चोवीस हजार पन्नास वरनच जर बघितलं तर निफ्टीने एक बाउन्स दिलेला आहे आणि चोवीस हजार पन्नास पासून चोवीस तीनशे दहा हा आपला टार्गेट पूर्ण केलेला आहे. तर इथपर्यंत अडीचशे पॉईंटची रॅली आपल्याला ह्या तीन दिवसात मिळालेली आहे. जसं आपण सांगितलेलं की चोवीस तीनशे दहा ह्या लेवल बुधवारपर्यंत मिळतील, मंगळवार बुधवार, त्याप्रमाणे आपल्याला ह्या लेवल मिळालेल्या आहेत. आत्ता जर आपण बघितलं तर उद्या आपलं मार्केट कसं असणार आहे त्याचा आपण थोडक्यात एक अभ्यास करूया. उद्या जर बघितलं तर निफ्टीला आपल्या इंडिकेटरनुसार, आपल्या लेवलनुसार निफ्टीला कुठेही रेजिस्टन्स नाही, त्यामुळे निफ्टीला उद्या एक महत्त्वाचा सपोर्ट जो असणार आहे तो असणार आहे चोवीस हजार दोनशे चाळीस. हा निफ्टीसाठी एक महत्त्वाचा सपोर्ट असणार आहे. आणि त्यानंतर जर बघितलं तर निफ्टीसाठी एक महत्त्वाचा रेजिस्टन्स सपोर्ट असणार आहे चोवीस हजार दोनशे. म्हणजे इथे चोवीस हजार दोनशेचा एक निफ्टीला एक महत्त्वाचा सपोर्ट असणार आहे. म्हणजे ह्या सपोर्टवरती निफ्टी आहे तोपर्यंत मार्केट बाय ऑन डिप्स ह्या कंडिशनमध्ये आहे. जर चोवीस हजार दोनशेचा निफ्टीने सपोर्ट तोडला तर मग निफ्टीमध्ये सेलिंग येऊ शकते. निफ्टीला सपोर्ट चोवीस दोनशे महत्वाचा आहे. म्हणजे उद्या जर समजा मार्केट उद्या गॅप डाऊन झालं तर निफ्टीला सगळ्यात पहिला सपोर्ट आहे चोवीस हजार चाळीसचा. हे लक्षात ठेवा, सगळ्यात पहिला सपोर्ट निफ्टीला आहे चोवीस हजार दोनशे चाळीस, हा निफ्टीला पहिला सपोर्ट आहे. आणि त्यानंतर निफ्टीला आहे चोवीस हजार दोनशेचा सपोर्ट आहे. आता जर उद्याची कंडिशन जर आपण बघितलं, जर मार्केट गॅप अप मध्ये ओपन झालं, गॅप अप मध्ये तर वर रेजिस्टन्स नाही आहे, जास्तीत जास्त मार्केट हायर साईडला चोवीस हजार तीनशे चाळीस, चोवीस हजार तीनशे ऐंशी ह्या लेवलपर्यंत जाऊ शकतं. म्हणजे वरती जर बघितलं तर निफ्टी हायर साईड म्हणजे वरच्या बाजूला जर गॅप अप ओपन झाला तर निफ्टी चोवीस हजार तीनशे चाळीस ते चोवीस तीनशे ऐंशी आणि जास्तीत जास्त चोवीस तीनशे दहा, चोवीस चारशे दहा या लेवलपर्यंत निफ्टी जाऊ शकते जर गॅप अप झाला तर.
चारशे दहा गॅप अप झाल्यावरती निफ्टी या लेवलपर्यंत जाऊ शकते. पण जर आपल्याला चांगली मुवमेंट पकडायची असेल तर मार्केटने उद्या समजा हा सपोर्ट तोडला चोवीस चारशे चाळीस आणि निफ्टी हा सपोर्ट तोडून चोवीस दोनशेच्या सपोर्टला आली तर हा सगळ्यात महत्त्वाचा सपोर्ट असणार आहे निफ्टीसाठी उद्या. जर हा चोवीस दोनशेचा सपोर्ट घेतला तर चोवीस दोनशे चाळीस हा रेजिस्टन्स होणार आहे आपल्याला. आणि हा सपोर्ट जर मार्केटने टिकवला सुरुवातीच्या एक तासात तर इथून मार्केट आपल्याला चोवीस दोनशे चाळीस, चोवीस तीनशे चाळीस, चोवीस तीनशे ऐंशी आणि चोवीस चारशे दहा पर्यंत आपल्याला उद्या एक्सपायरीमध्ये मुवमेंट मिळू शकते. कारण जर आपण ऑप्शन चेनचा जर अभ्यास केला तर ऑप्शन चेन प्रमाणे चोवीस दोनशे महत्वाचा सपोर्ट आहे. म्हणजे गॅप डाऊन झालं तर हा सपोर्ट महत्वाचा राहील. इथून मार्केट बाउन्स देऊ शकतो आपल्याला, जो मार्केटला चोवीस तीनशे पन्नास, चोवीस चारशे दहा पर्यंत नेऊ शकतो. आणि जर दुसरी कंडिशन अशी आहे की जर मार्केट गॅप अप मध्ये ओपन झालं, जर गॅप अप मध्ये ओपन झालं तर चोवीस तीनशे चाळीस, तीनशे ऐंशी, चारशे या लेवलपासून खाली येऊ शकतं. मग त्याला चोवीस तीनशेचा स्ट्रॉंग सपोर्ट असणार आणि त्यानंतर चोवीस दोनशे. पण जर चोवीस दोनशेचा सपोर्ट जर मार्केटने तोडला आज किंवा उद्या परवा कधी मार्केटने जर तोडला तर मार्केटमध्ये, कारण आज मोठ्या प्रमाणात मार्केट गॅप अपमध्ये ओपन झालेलं आहे, तर तो गॅप भरण्यासाठी मार्केटला खाली यावं लागेल. जर चोवीस दोनशेचा सपोर्ट तोडला तर डायरेक्ट निफ्टीला सपोर्ट आहे चोवीस हजार एकशे पन्नास आणि चोवीस हजार एकशे पन्नासच्या नंतर निफ्टीला परत एक सपोर्ट आहे, तो डायरेक्ट सपोर्ट आहे चोवीस हजार नव्वद आणि चोवीस हजार पंच्याहत्तर. म्हणजे परत मार्केट या लेवलला येऊ शकतं चोवीस हजार पंच्याहत्तर. त्यामुळे महत्वाच्या लेवल अशा असतील की हे जे खाली आपण लाल कलर केलेला आहे ते सपोर्ट आहेत निफ्टीसाठी उद्या. तर लक्षात ठेवा चोवीस दोनशे हा खूप महत्वाचा सपोर्ट आहे निफ्टीसाठी. आता उद्या as per condition market gap up होतोय की गॅप डाऊन होतोय. जर गॅप डाऊन झाला तर चोवीस दोनशे महत्वाचा सपोर्ट आहे. चोवीस दोनशेच्या खाली चोवीस एकशे चाळीस, चोवीस हजार चौऱ्याहत्तर या लेवल आपल्याला मिळू शकतात फार चोवीस हजार पर्यंत. पण जर गॅप डाऊन झाला आणि सपोर्ट जर चोवीस दोनशेचा घेतला तर मार्केट चोवीस चारशे पर्यंत राहू शकतं. आज मार्केटने खूप मोठी रॅली दिलेली आहे, उद्या मार्केट थोडा वेळ साईडवेज राहू शकतं. त्यामुळे लाईव्ह मार्केटमध्ये आपण लेवल देण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, शेअर मार्केटची बाराखडीमध्ये असेच तुम्ही आमच्यासोबत जॉईन राहा. आपल्याला नवीन नवीन माहिती रोज तुम्हाला अपडेट दिले जातील. यासाठी आपलं चॅनल शेअर मार्केटची बाराखडी जो मराठी माणसाकडून मराठी माणसासाठी आपण चालू केलेला आहे, तर तो चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.